shaktipeeth mahamarg रद्द झालाच पाहिजे, shaktipeeth mahamarg.
सरकारच्या shaktipeeth mahamarg प्रकल्पाला राज्यभरातून शेतकरी विरोध करतायत. याच विरोधाची धग आता बीड जिल्ह्यात सुद्धा पोहोचली आहे. नागपूर ते गोवा हा shaktipeeth mahamarg बीडच्या अंबाजोगाई आणि परळी तालुक्यातून जाणार आहे. त्यामुळे तिथले शेतकरी आता आक्रमक झालेत. महामार्ग मोजणीसाठी आलेल्या अधिकाऱ्यांना शेतकऱ्यांनी परत पाठवलंय.
सर्व आम्ही shaktipeeth mahamarg बाधित शेतकरी जमलेले आहोत. जमण्याचं कारण म्हणजे असं आहे की आमचा या shaktipeeth महामार्गाला विरोध आहे. विरोध असण्याचं कारण की आमचा शेतकरी आज भूमिहीन होतोय. शेतकऱ्याला दुसरं जगण्याचं साधन राहिलेलं नाही. सरकारला विनंती आहे की बाबा तुम्ही ह्या शेतकऱ्याला विचारात घेऊन, शेतकऱ्याचं म्हणणं ऐकून तुम्ही हा महामार्ग जे तुम्हाला काय करायचं आहे हे करावा. नाहीतर माझं प्रशासनाला एवढीच विनंती, शेतकऱ्याचे पोरं आम्ही भीत नाही मरणाला, मरू पण याच मातीत, जगू पण याच मातीत, झालं तर सोनं नाही तर महाराष्ट्राची माती हो, एवढंच कळकळीची विनंती प्रशासनाला, इथल्या स्थानिक लोकप्रतिनिधीला आहे, यांनी येऊन आमच्यासोबत चर्चा करून हा प्रकल्प म्हणजे काय करता येईल, शेतकऱ्याचं पुढचं नियोजन काय आहे, शेतकऱ्याला पुढे काय करता येईल, काय उभं राहता येईल का, शेतकरी पूर्ण देशोधडीला लागलाय. प्रशासनाला माझी परत एकदा कळकळीची विनंती आहे की तुम्ही हा shaktipeeth mahamarg रद्द करावा.
या महामार्गामुळे आम्ही भूमिहीन होऊ, आत्महत्येशिवाय आमच्याकडे काही पर्याय उरणार नाही असं शेतकऱ्यांनी म्हटलंय.
माझ्याकडे थोडी एक गुंठाही जमीन राहत नाही. त्या अर्थी ह्या सरकारनं सीमांकन बंद करून आमची जमीन आमच्या ताब्यात राहू द्यावा, खाऊ द्यावा आम्हाला पोट भरून, हेच आमचं म्हणणं आहे. shaktipeeth रद्द करण्याचे आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी द्यावं. आमची भूमिका एकच राहील, आत्महत्याचाच विषय आमच्याकडे, कारण भूमिहीन आहेत ना, आम्हाला जगण्याचा उपयोग का काहीच राहिलेली नाही.
अडवले तर शेवट आम्ही आत्महत्या करू, आत्महत्येशिवाय पर्याय काही नाही.
त्या अर्थी आम्ही रस्त्यावर येणार, रस्त्यावर आल्यानंतर पोट भरणा गेलो आत्महत्या करणार, बाकी काय करणार आहेत? विषय काय आमच्याकडे दुसरा राहणार आहे? हे मंत्री लोक, संत्री लोक हे जे काम करतील ते त्यांच्या त्यांच्या बळावरच करणार आहेत. आम्ही काय करणार? शेवटी आत्महत्याच करणार. याच्याशिवाय काय पर्याय आमच्याकडे शेतकऱ्याकडे राहणार आहे?
आत्महत्येशिवाय आमच्याकडे काही पर्याय उरणार नाही असं शेतकऱ्यांनी म्हटलंय. 1500 रुपये परत घ्या, पण आमच्या जमिनी राहू द्या असं इथल्या महिलांनी म्हटलंय.
आता जरी दुसरीकडे घ्यायची म्हणली तरी भेटत नाही म्हणली आता जमीन. मग काय करायचं, काय खायचं, लेकरं बाळं कसे जगवायचे? आम्हाला काय नोकऱ्या आहेत का?
लाडक्या भावाला सांगू आम्ही, आमची शेती नाही जाऊ शकते मनशीने.
शेत शेत.
आम्ही काय खायचं? लाडक्या बहिणी 1,500-1,500 रुपयानं आम्हाला काय होईल? ती वापस घ्या ते तुमची लाडकी बहीण, पण शेती नाही जात आमची.